अ, आपल्या सर्वांना माहिती आहे की सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्या ही कुठल्या माणसानं केलेली हत्या नाही आहे, ही स्टेटनं केलेली हत्या आहे. त्याला घोरबांड पुरतं मर्यादित ठेवण्याचं चूक मीडियानं आणि सर्वसामान्य लोकांनी करू नये. त्यामुळे घोरबांड हा प्रतिनिधी आहे राज्य सरकारचा. कॉम्बिंग ऑपरेशन करण्याचे, एखाद्याला जीव जाईपर्यंत मारण्याचे अधिकार जे पोलीस प्रशासनाला असतात त्याला डिस्क्रिशनरी पॉवर म्हणतात त्याला कायद्यामध्ये. आणि डिस्क्रिशनरी पॉवरमध्ये सुद्धा कुठल्याही माणसाला जीव जाईपर्यंत मारण्याचे अधिकार नाही आहेत. कदाचित सगळ्यांना हे माहीत नसेल, पण पोलिसांना हे माहीत असतं की एव्हिडन्स ॲक्टमध्ये सेक्शन ट्वेंटी फाईव्हनुसार पोलिसांनी कितीही मारहाण करून एखाद्याचा जबाब कबुली जबाब जरी घेतला तरी त्याला कोर्टामध्ये कचराची टोप टोपरी दाखवली जाते, त्याला काहीही महत्त्व नसतं. त्यामुळं कृपया पोलिसांना माझी विनंती आहे की हे जे व्हायलेशन आहे हे भारताच्या संविधानाचे जे फंडामेंटल राईट्स आहेत त्याच्यातलं article twenty sub clause three, article twenty one, article twenty वनचं हे सरळ सरळ व्हायलेशन आहे, ज्याच्यामध्ये माझा राईट टू लाईफ आहे, प्रत्येक माणसाला जगण्याचा अधिकार आहे, त्याचं जीवन हिसकावून घेण्याचा अधिकार कोणालाही नाही आहे. त्यामुळे आर्टिकल ट्वेंटी वन आणि आर्टिकल ट्वेंटी सब क्लॉज थ्रीचं इथं व्हायलेशन झालेलं आहे, ज्याचा आधार घेऊन भविष्यामध्ये आम्ही हेबस कॉर्पस सारख्या रिट पिटिशन दाखल करू शकतो. आणि पोलिसांना आपल्या मीडियाच्या माध्यमातून मी एवढाच इशारा देईल की कृपया कोणत्या नेत्याच्या मंत्र्याच्या आदेशावर कायदे हातात घेऊ नका, हुकुमशाही करू नका, दंडमशाही करू नका. ज्या पद्धतीनं पाच पोलीस कर्मचाऱ्यांना अक्षय शिंदेच्या फेक एन्काउंटरमध्ये त्यांच्यावर गुन्हे दाखल करून कदाचित त्यांना जन्मठेपेच्या शिक्षा होऊ शकतात, त्याच पद्धतीनं या परभणीच्या सोमनाथ सूर्यवंशी आणि विजय वाकोडे साहेबांच्याही प्रकरणात अशा पद्धतीनं पोलिसांना शिक्षा होऊ शकतात. विजय वाकोडेचा जो मृत्यू झालेला आहे त्याला I P सीच्या सेक्शन तीनशे सहामध्ये मरण्यासारखी परिस्थिती निर्माण करणाऱ्या लोकांवर सुद्धा तीनशे सहाचे गुन्हे दाखल होतात. त्याच्यात दहा वर्षामध्ये जेल, दहा वर्ष त्याला जेलमध्ये डांबलं जाऊ शकतं. त्यामुळे वाकोडे साहेबाला सुद्धा हृदयविकाराचा झटका येण्यासारखी स्थिती इथल्या पोलीस प्रशासनानं, इथल्या जुलमी व्यवस्थेनं निर्माण केली होती. त्यांना सुद्धा आम्ही भविष्यामध्ये त्यांच्यावर सुद्धा खटले दाखल करू, एवढंच सांगतो.